पहा, माझे इयत्ता पहिलीतील बालचिमुकले आपल्यासमोर एक छोटासा, आपण याला आनंददायी खेळच म्हणूयात, कारण यांना मी चित्रांचे कार्ड दिलेले आहेत आणि त्या कार्डवर कोणतं चित्र आहे त्या चित्राचं नाव माझे बालचिमुकले आपल्याला सांगणार आहेत. चला तर मग पाहूयात बालचिमुकले कशा प्रकारे छान चित्राचं नाव सांगतात ते. ईश्वरी.
कमळ.
छान. आराध्या.
बटरफ्लाय.
समता, जे तुमच्याकडे चित्राचं कार्ड आहे ते दाखवायचंय. कार्ड दाखव तुझं. काय आहे त्या कार्डवर? काय आहे? कार्ड दाखव. हात काढ बाजूला. हा, काय आहे? कोंबडा. चला, तुझं दाखव.
रिक्षा.
रिक्षा.
शेळी.
मला दाखव काय आहे ते.
शेळी.
हा.
शेळी. प्राणी.
प्राणी. कोणकोणते प्राणी आहेत ग तुझ्या चित्रात? सांग बरं.
ससा.
हा.
माकड.
हा.
कासव. कासव.
छान. पुढे.
ससा.
ससा. भारती, तुझं चित्र दाखव. कशाचं फुल आहे ते? फुल दाखव, सरळ सरळ दाखव असं. हा, कशाचं फुल आहे रे?
सूर्य.
सूर्यफूल. छान. पार्थ.
मोर.
शाबाश. आदिती, काय आहे ते बघू दे, कशाचं चित्र आहे? पक्षाचं चित्र आहे की नाही रे? कोणता पक्षी आहे बरं तो?
पक्षी.
घार. कोणता आहे ते पक्षी? हा. आधी भक्ती, तुझं दाखव.
लोडर.
रोलर. छान.
JCB.
JCB.
माझं कुत्र.
दाखव ना कुत्रा तुझा. छान आहे बाबा याचा कुत्रा. हा, शिवतेज, तुझ्याकडे काय आहे?
मांजर.
मांजर.
रेल्वे.
छान.
ट्रक.
ट्रक. छान. बघा, सर्व बालमित्रांनी खूप छान प्रकारे आपल्या हातातील जे कार्ड आहे त्या कार्डवरील चित्र ओळखलेले आहेत. म्हणजेच तुम्हाला चित्राची छान प्रकारे ओळख आहे, आहे की नाही? आता तुम्ही सगळ्यांनी छान चित्रांचं नाव सांगितलं म्हणून स्वतःला शब्बासकी घ्यायची 3 वेळेस. शब्बास, शब्बास, शब्बास.
शाबास, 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 शाबास.
परत एकदा घ्या.
शाबास, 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 शाबास.
छान.